आज आपण रोजच्या स्वयंपाकासाठी टिफिनला लागणाऱ्या भाज्यांपैकी एक भाजी बनवणार आहोत. नमस्कार, मी वर्षा, VMC किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण फ्लॉवर, मटार, बटाटा, सिमला मिरचीची मिक्स भाजी बनवूयात. आमच्या घरी सर्व भाज्या आम्ही आणल्यावर फ्रीजमध्ये निवडूनच ठेवतो, तर त्या भाज्या सकाळी लगेचच वापरता येतात आणि वेळही वाचतो. कढईत 2 चमचे तेल गरम करूयात. ठेचलेले आले, 2-4 लसूण पाकळ्या, बारीक चिरलेला एक मोठा कांदा व लाल तिखट, 1 चमचा पावभाजी मसाला आणि हळद टाकून परतून घेऊयात. नंतर धुतलेल्या सर्व भाज्या घालून चांगल्या परतून घेऊयात. चवीपुरेसे मीठ घालून नंतर अर्धा ग्लास पाणी घालूयात. झाकण ठेवून भाजी शिजवून घेऊयात. त्यानंतर 5 मिनिटांनी झाकण काढून भाजी ढवळून घेऊयात. पाहिजे तर तुम्ही मध्ये मध्ये ढवळून घेऊ शकता. अगदी 10 ते 15 मिनिटात भाजी तयार होते. भाजी शिजल्यावर पाव चमचा गरम मसाला घालूयात. आधी टाकला तर भाजी जास्त स्पायसी होईल, म्हणून भाजी शिजल्यावर टाकूयात. त्यामुळे भाजीला चांगली चव येते. पोळ्या लाटता लाटता बाजूला ही भाजी तयार होते. असेच झटपट रेसिपींचे व्हिडिओ हवे असतील तर लाईक करा, सबस्क्राईब करा. नेक्स्ट झटपट टिफिनसाठीची कोणती recipe तुम्हाला बघायला आवडेल ते कमेंटमध्ये नक्की सांगा.